काय काय करतो मामीसोबत? मामी आणि ते आई आले से आम्हाला सोडायला. आणि आता आईला बाबू भेटणार नाही पाच दिवस, हे रडायला लागले. अरे आई ते व्हिडिओ कॉल करू ना, काय घाबरतात ते. आई आई तर आत्ताच रडायला लागले, अजून पोचून द्या तरी. तर बॅग बिग भरली आम्ही आणि हा कॅमेरा ग्लो प्रोमध्ये शूट करतोय. आता आम्ही पोचलो आम्ही आता, तर थोडंसंच बाकी आहे, फक्त दीडशे किलोमीटर. सो रनिंग तर मस्त झाली, पण एसके थांबली विचारी, कारण का बाबूला घ्यायला लागतो नुसता. तर एसके ड्रायव्हिंग करते का तू? घरी आलो आणि आता सर्व सामान काढायला घेतलंय. आता गाडीत भरूया. गाडी पण आपली थार आलेली होती घरी, सर्व्हिसिंगला दिली होती. तर निघू इकडनं डायरेक्ट नॉनस्टॉप जायचं आपल्याला. सो कुठे जाणार आपण डायरेक्ट? आपल्या गावासारखं कोकणात जाणार.
फायनली घेतला गोप्रो.
चलो, क्रॅप आलेला आहे, क्रॅप लॉलीपॉप. अरे बाबू मजा आहे रे तुझी. मी काय खाऊ विचार करतोय. काय काय बाबू तू? सो गाईज आज दिवसाचा दुसरा ब्लॉग स्टार्ट करतो आहे ना. मग पहिली ना तिकडे आम्ही ट्रीटमेंट केली ना, बघा किती स्किन चमकायला लागली. समजा असं किती असं आहे.
तुम्ही
एस के सलून आहे, कॉन्टॅक्ट नंबर टाकेल, तुम्ही नक्की या. तुमचा काही प्रॉब्लेम असेल हेअर, आता हेअरचा प्रॉब्लेम, हेअर थोडे ख- खराब झाले कारण का बोरिंगच्या पाण्यामुळे. बोरिंगचं पाणी नका यूज करू जास्त, यूजच नका करू त्या आईला. आणि स्किन पण ओके झाली, सेविंग झाली मस्तपैकी एकदम ठकाठक. आता आम्ही चाललोय ते म्हणजे या ब्लॉगवर सांगतो, गुड न्यूज आहे. आम्ही आता गोप्रो घ्यायला चाललोय, कारण का अॅनिव्हर्सरीला गिफ्ट देणार होती, पण आम्हाला आतापासूनच ब्लॉग काढायला लागेल ना. मग तुम्हाला अगोदर सांगतो, गोप्रो मोबाईल कॅन्सल केला, बजेटच्या बाहेर जात होता.
मोबाईल घ्यायचा होता पण कॅन्सल केला.
मग गोप्रो घेऊया बोललो. गोप्रो ट्वेल्व
कोणाकडनं कोणाला?
दोघांकडनं दोघांना.
येस, आम्ही यावेळेस अॅनिव्हर्सरीची गिफ्ट घेतले ना, तुम्हाला ओपन करून दाखवूच आम्ही ते नेक्स्ट तिकडे गेल्यावर ब्लॉगमध्ये.
हम्म.
आम्ही असं नाही का मी यांच्यासाठी घेतले का यांनी माझ्यासाठी, आम्ही दोघांनी एकमेकांसाठी डायरेक्ट जे आहे ते समोर घेतलं.
हा मस्त घेतला मी.
चला तुम्हाला काय वाटतं तू घे, तुला काय वाटतं तू घे, असं आम्ही शॉपिंग केली आहे. ती तुम्हाला आम्ही दाखवूच. आणि तिकडे पण सरप्राईज आम्हाला भरपूर सारे प्लॅन्स आहेत, ते तुम्हाला नक्कीच कंटिन्यू बघा. हे चार पाच ब्लॉग आहेत ना, चार पाच दिवस खूप स्पेशल असेल तुमच्यासाठी, आमच्यासाठी पण मजा येईल.
आमच्यासाठी तर चौथं वर्ष आहे, पाचवं वर्ष तर अजून स्पेशल असेल आमच्या लाईफमध्ये.
नक्कीच कंटिन्यू बघा. येस, पाचव्या वर्षी तर धमाका असेल खूप वेगळा.
तर धमाका ना काही पाऊस बघ किती भारी पडतोय. अशा पावसामध्ये त्यात पण सोबत असेल ती माझी बायको.
वा सुहाना मौसम बघा ना, वरती क्लायमेट पिंक
सुहाना मौसम, इधर भी मौसम सुहाना. चलते रहो चलते रहो आगे, जिंदगी बढ़ते रहो,
मला वाटलं भटकते राव.
भटकते भी बढ़ते रहो.
अरे बाहेर क्लायमेट पिंक झालंय बघा ना, दिसतंय व्हिडिओ मध्ये.
भिजू का मी बाहेर तोंड काढून?
नको नको नको, आधीच बाबा सर्दी खोकला आपल्याला.
खोकला खूप झालाय तरी चाललोय. वर्ष एकदाच नाही तर खोकला तर उद्या परवा जाईल रिटर्न आपला. काळजी घेऊ तशी, मग ते पाण्या जरा कमी उतरूया.
येस.
स्विमिंग पूल आहे तो स्विमिंग पूल त्या हॉटेलचा हाय हाय त्या तिथं चाललोय. असं समुंदर, समुद्राच्या बाजूला स्विमिंग पूल, दोन दोन नजारे असणार तिकडे.
हो बघूया तिकडे जाऊन आता कसं होतं काय.
आता आम्ही डोंबिवली चाललोय. गोप्रो ऑर्डर केलं डोंबिवलीमध्ये, मित्रांनी आणलेला.
तुम्हाला येतो वापरता वगैरे सगळं?
हा मग सर आपले, अरे आपण काय होतं, ऑलराऊंडर आहे, सचिन तेंडुलकर आहे.
ऑलराऊंडर करून आपण बसलेलो आहे. सगळं मोबाईलचं माहिती आहे, ह्याचं माहिती, त्याचं माहिती आहे, गाडीचं माहिती आहे, सगळं राऊंडर हजबंड. चलो.
मजा येईल तुम्हाला गोप्रो मध्ये, फक्त माईक यूज करायला लागेल.
हा का आवाज नाही ऐकत आहे?
जय शिवराय.
जय शिवराय, जय महाराष्ट्र गाईस.
हम्म. आणि आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांपासून ब्लॉग स्टार्टिंग केली.
येस, तर इथे स्टार्ट झालेला आमचा ब्लॉग.
आमच्या तोंडावर पहिल्या पहिल्या ब्लॉगमध्ये आईकडे स्टार्ट झालं. आम्ही आमच्या पहिल्या तोंडावर येतं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव, तर महाराजांचं आहे. अशा अंगाला काटा मारतो आमच्या घरी घरी, मारलाच पाहिजे.
हो ना.
आपले देव आहे देव.
आणि ना आमचे एक इच्छा
तुम्ही नक्की ना छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर आहे ना, नक्की एक दिवशी जाऊन या, बघेल ना जन्नत जन्नत. आम्ही डबल जाणार आता नीट.
हो.
आणि पाऊस बीस पडेल तेव्हा जाणार, म्हणजे पब्लिक कमी असेल ना, तुम्हाला एकदम प्रॉपर दाखवेल.
आणि रायगड किल्ल्याला न्यायचंय स्वराजला आपल्याला.
अरे सगळीकडे फक्त आमचा ना बाबू फक्त देवा झोपून दे लवकर, लय मजा करू खरंच. आणि पुढे आम्ही पुढे वाटचालीसाठी ना, वाटचालीसाठी पुढे ना आम्ही काहीतरी चांगलंच करणार आहे, ते पण बघायला भेटेल.
कोर्ट पुढे आला कुठे?
म्हणजे खुशी खुशी ना का
जे पण काय होतं चांगल्यासाठी होणार आहे असं वाटतं आम्हाला. आणि
तुमच्यासाठी होतं. तुला दाखव ना, मला तर दाखव, मला बघत ना लोक.
एक हो का तुम्हाला बघता असं काय विचार आणि पोरींना हा असंच बोलते आज.
आता पोरी पोरं लोकांना पोरी बघायला आवडतात पोरांना.
असं काय नाही, पोरीला पोरींना पण बघतात, तुम्हाला माहिती. तर आम्ही स्वतःच म्हणजे आमचा जो ग्रुप होता ना मुलींचा, आम्ही कॉलेजमध्ये मुलांनाच बघायचो होतो, मुलीच बघायचा कोण आहे, कुठे चालली, काय कपडे घालते असं नाही पागल.
तुमच्या कॉलेजच्या ग्रुपमध्ये काहीतरी फोन ठेव.
म्हणजे म्हणजे बोलतात नाही का ह्याला त्याला बोलायचं, अरे इकडे चालले, अरे असं बसून आम्ही साईडला आम्ही बोलायचं, ही कोणाशी बोलते, काय बोलते, कॉलवर काय बोलत.
लेसबी नाही काय?
पोरी आवडतात आणि बघणं ह्याच्यामध्ये विचार करा ना, फरक आहे ना.
आम्ही ना पोरं बघायचं.
आता माझ्या फील्डला बघा ना तुम्ही, अख्ख्या मला लेडीज लोकांच्या साड्या, मुली म्हणजे का मी लेस्बियन झाली काय बोलतात तुम्ही?
मला बाबा काही नाही, आम्ही मुलं आम्ही मुलं बिलं ना बघायचं, आम्ही जायचं मुलीच बघायचं.
चांगलं ना खूप मला, पण माझ्या फील्डला मुलं नाही आहेत. मला व्हिडिओच नाही काढायचा
त्या टायमाला बोलतो, आता नाही बोललो, आता एवढी बघतो. आता आता झालं संपलं, आता संपलं आपलं वय झालं, डोकरं झालं, वयस्कर बघ तो केस निघले टकलाला.
आता पण काल आहे ना, काल काय नाही वय झालं यांचं. काल समोर माझ्या माझी नजर यांच्याकडे, तरी यांची नजर पोरीकडे. एका दिवस बायकोची नजर हटवावी आपण तसं नाही, तरी बघता ते काय काय असे करतो.
कधी कोणची बोलली हे बघ, आम्ही एकदम फ्रेंडली, आम्ही बघतो. आम्ही एसकेला म्हणतो फक्त पोरगा बघ, आणि एसके मला बोलतो पोरगी बघ, हा फक्त पोरगा बघ.
आज मला कधी बोललं नाही पोरगा बघ, पोरगी बघच, त्याला काय बघायचंय, हेल्मेट वाटलंय.
हा मग आता
फायनली घेतला गोप्रो.
चलो मिलते डायरेक्ट कल वीडियो के साथ.
की आमच्या लक्ष्मीच्या हातात लक्ष्मी द्यायची म्हणजे पैसे वसूल होतात.
नेल्स घातलेत ना.
टेन.
तू तू काय
काय काय करतो मामीसोबत? मामी आणि ते आई आले से आम्हाला सोडायला आणि आता आईला बाबू भेटणार नाही पाच दिवस, हे रडायला लागले. अरे आई ते व्हिडिओ कॉल करू ना, काय घाबरतात ते.
हे बघ, अशा अशा
आई आई तर आत्ताच रडायला लागले, अजून पोचून द्या तरी. बॅग बिग भरली आम्ही आणि हा कॅमेरा ग्रो प्रोमध्ये शूट करतोय, तर कसं वाटतं नक्की सांगा. आणि इथे आहे ती म्हणजे माझी बायको. खोल बायको, बायको काहीतरी करते माझी बायको. बघा ग्रो प्रोमध्ये शूटिंग चालू आहे. कॅमेरा कसा दिसतो तुम्हाला? आणि आवाज तर माहिती नाही मला, क्वालिटी माईक यूज नाही केला आहे. जेव्हा माईक यूज करू तेव्हा बघू. इधर है हमारी आई, बाबू को भरा रही अंडा. बाबू पाच दिवसाला बाबा हाय करेल ना तू व्हिडिओ कॉलवर मम्माला. आईला घेऊन जायचं आपण नेक्स्ट टाइम जाऊ तेव्हा आईला पण घेऊन जाऊ, घाबरू नको आईला. हा
तुम्ही या जाऊन आता.
तुम्ही पण जाऊ पुढे गोव्याला जाऊ आपण सर्वजण, अण्णा बाबा पूर्ण फॅमिली. आल्यावर अलिबागला जाऊया आपण. आता बघू कसं काय ताई आणि यांचा पण जमणार आहे प्लॅनिंग. काय बोलते एसके, कसं वाटतं मग आज किती दिवसांनी चाललो आपण अॅनिव्हर्सरी चार वर्षाची
ए, चौकोनी काय दिसते मग ते आयताकृती होईल काय?
समोर पण मग
हा चकना वाटते.
आणि असं आपण आपला चेहरा बघू शकतो ना, असं काय पावडर बिवडर लागले काय.
तुम्ही डिटर्न केलं, मी केलंच नाही.
अरे नको करू नका बाबू, टाइम होतोय निघायचं आहे.
दोन मिनिटात मी फक्त चुकून लगेच धुवून दे.
ह्या टाइमला आपण डिटेल करतो का? कर ना तिकडे रूमवर कर ना, घे ना डब्बा.
एवढा डब्बा कोण घेईल बाबा?
अरे यार माझे बच्चू असं करेल तर कसं होईल बच्चा.
आम्हाला बाबूची बॅग भरली.
हा घरी आलो आणि आता सर्व सामान काढायला घेतलंय. आता गाडीत भरूया. गाडी पण आपली थार आलेली होती घरी, सर्व्हिसिंगला दिली ती. तर निघू इकडनं डायरेक्ट नॉनस्टॉप जायचं आपल्याला. सो कुठे जाणार आपण डायरेक्ट? आपल्या गावासारखं कोकणात जाणार. रात्री दहा ते सकाळी दहा वाजेपर्यंत ट्रॅव्हलिंग करणार आहे मी. तेरा भाई आराम से जाएंगे, फैमिली है, टेंशन नहीं लेने का भाई, चलते रहने का. मम्मा कसं बोलतो, मम्मा तू चल, तुझी बॅग तू नेतो बाबू फिरायला, तू नेतो, टाटा. बाबा आणि मामी आलेली बाबूची आणि काका तिथं बाहेर गेले कुठेतरी, बाबा पण नाहीये. तर आता आम्ही निघतो, दहा वाजले, आता आपण लवकर निघायला लागेल. चला करतो कॉल. हा हा जावा नीट,
घरी जाऊ.
काळजी घ्या, फिरा जाऊ कुठेतरी फिरून या, नाही तर या महाबळेश्वरला दादासोबत.
महाबळेश्वरला यायचं शनिवारी जमलं तर. बघू प्लॅन जायचं सांगते, मग तुम्ही या तिकडे डायरेक्ट. चालेल, चला
हा बनवून आणली गाडी एकदम मस्त.
चला.
भांडू नका.
चला
चल बाय. गणपती बाप्पा
मोरया. बाबू गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नीट जाऊन नीट येऊ दे. जय. चलो let's go भाईवांनो, फायनल निघलो आम्ही आता ट्रॅव्हलिंगला. कारण हा पहिला स्टॉप आहे. सो मच्छीचा बोर्ड दिसला आणि तुमचा भाऊ थांबणार ना असं होणारच नाही ना बाबू. कुठे आलो जेवायला ना आपण, माझा आवाज बसला. सो गाईज आम्ही ना आता खेकडा मागवलाय. खेकडा आम्ही हॉटेलला लय दिवसाचं बसले बघितलेला, पण थांबतच नव्हतं. पण आज थांबलो इकडे येऊन डायरेक्ट.
बाबू तू खाणार फिश?
ए फॉर आता B for C for D for लव यार बच्चा.
खाणार फिश?
पप्पाने पण एवढा लवकर अभ्यास नसेल केला.
पप्पा एवढं लवकर काय
पप्पाने पाच वर्ष असताना मग बुकला हात नव्हता लावला, तू लावला ना.
डिग्री नसतं आली माझ्या पण डोक्याला.
कुठे देईल एवढा फास्ट आहे ना.
शिकवला का तुला?
आणि फॅन कुठे फॅन?
याची याची
आम्ही आता बोलणार ना कुठे फिरायला. आमच्या बाबू हुशार झालाय. बाबा आईस्क्रीम कुठे? आईस्क्रीम मागे बघ, मागे बघ.
मागे मागे दे बोले लगेच, दे बोले
क्रॅप आलेला आहे, क्रॅप लॉलीपॉप. अ बाबू मजा रे तुझी. मी काय खाऊ विचार करतोय. काय काय बाबू तू हाताने का? हा खुश खुश.
असं दाखव.
क्रॅप माझा फेवरेट. आणि हॉटेलला थांबलेलो गाईस, तर आता खेकडे खाल्ले, मजा आली, एक नंबर होते खेकडे. आणि ना आमची मम्मा गेली वॉशरूमला. थांब ना, थांब आता तू खेळ जा. गाईस बोगदा बघ एवढा मोठा येऊ का भारी नाही केलाय.
मोठा आणि ना असं एकदम मला वाटतं रिअल खोदून चाललोय आपण त्या बिल्डिंगच्या आतमध्ये.
हो ना.
एकदम असं लाईट वगैरे ऑन नाही केलं तर असं वाटतंय फिनिशिंग वगैरे बाकी आहे. पण साईडला पण तिकडे भारी केलं, बॉम्ब लाईट लावली आता
हो
त्या साईडने मस्त लाईट, इकडच्या लाईटीचं काम चालू असेल.
आता आम्ही केला अडीचशे किलोमीटर पार केलाय. आता दोनशे तीनशे बाकी असेल आज.
सेम का तेवढंच
हम्म अजून पाच तास. आता वाजले रात्रीचे चार वाजले. टाकी तर फुलच आहे आपली. नाही तर आम्ही पोचलो आम्ही आता. तर थोडंसंच बाकी आहे, फक्त दीडशे किलोमीटर. सो रनिंग तर मस्त झाली, पण एसके थांबली बिचारी, कारण का बाबूला घ्यायला लागतो नुसता. तर एसके ड्रायव्हिंग करते का तू?
मांडी
कर, एकदम सीधाच असतंय का रे बाबू?
काय माती.
तर गाईस, तुम्हाला वाटत असेल मी सोलो ट्रिप ट्रॅव्हलिंग करतोय, असं काय नाही. मी आता मालवणमध्ये पोचलेलो आहे. पण ते बघता ते मागे माझी बायको आणि पोरं दोघं झोपलेले आहे. आणि आम्ही मगाशी थांबलो थोडं, चहा बी कॉफी पिला. बाकी आहे का तू? आणि आता आम्ही मालवणमध्ये आलो आहे आणि मालवणच्या एंट्री केली जस्ट. खूप मस्त व्ह्यू आहे. आताच बघून एवढं भारी वाटलं ना, झाडं बिडं हे बघा. मालवण मालवण चौपाटी इथनं नऊ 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 किलोमीटर्स होता आणि त्या छोटा रस्ता जरासा. तर आपला सत्तावीस किलोमीटर बाकी आहे अजून ट्रॅव्हलिंग आणि चाळीस मिनटं लागेल इकडनं आपल्या हॉटेलला पोचायला. मग बाकी इकडनं कंटिन्यू करूया.